ए, पण त्याला काय ते करते काय बिर्याणी सजवताना काय रे टाकून?
उसकी किती होती ही बिर्याणी, केवढी होती?
व्हिडिओ बनवतो. अरे कशाला ए?
जोगदंडचा आणि राजू बारंगेचा खूप कष्ट चालू आहे. त्यांना किती पीस भेटतात हाच महत्वाचा मुद्दा आहे. Pawan salve vlogs या युट्यूब चॅनल मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आमच्या सिद्धार्थनगरमध्ये आमचे आचारी अर्थात सर्पमित्र देखील आहेत, त्यात आमच्यासाठी बिर्याणीचा बंदोबस्त करतोय, बिर्याणी बनवत आहे. आणि आमच्यासोबत रामा कांबळे देखील आहे, येड्यावानी करतोय खूप, बघू शकता तुम्ही त्याचा चेहरा. कारण त्यांना एक गोष्ट पाहिजे, ती गोष्ट म्हणजे अशी आहे की बिर्याणी व्यवस्थित झाली पाहिजे. आणि कपिल रणदिवे देखील आपल्यासोबत आहे. तर हा जोगदंड मधून आहे, पोरगा आहे, पोरगाच आहे तो गणेश सांगळे. हा बिर्याणी बनवतोय, खूप छान बिर्याणी देखील बनवत असतो दरवेळेस. आज देखील तो बिर्याणी बनवतोय. आणि हा आजची जी पार्टी आहे ती एकदम स्पेशल आहे. तर त्या पार्टीसाठीच आपण दही आहे कोशिंबीरसाठी, मीठ आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, पुदिना आणि कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये उरलेलं तेल आहे आणि कांदा आहे. तर हे सर्व त्या बिर्याणीमध्ये जाणार आहे. 120 रुपयावाला राईस, 120 रुपयावाला राईस आहे. आणि राईस आणि मसाला आहे ना, मिरची पावडर, हे काय आहे, धनिया पावडर, एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला या ठिकाणी आणलेला आहे. आणि आमचे आचारी गणेश सांगळे हे आता बिर्याणी बनवतोय. आज चिकन देखील आहे. चिकन किती किलो आणलंय? 2.5 किलो चिकन आणलेलं आहे. कष्ट घेणारा आचारी सोबत साहिल शेख. चेहरा दाखवत नाही तो, लाजतोय भरपूर. ठीक आहे, असो लाजू द्या, पण बिर्याणी व्यवस्थित बनवा अशीच विनंती आहे त्यांना.
नंतरच्या पार्टमध्ये खाताना दाखवतो.
हा नंतर दाखवूच आपण, ते विषय नाही. दाखव ना, चेहरा दाखव नाही तुझा. अय मित्रा, दाखव काय करायचं याच्यामध्ये. चिकन काढा, ए काढा चिकन लवकर.
अरे तू कर लागणार करतो करतो.
तर करतो करतो चिकन काढा.
ए राम भाऊ इकडे उठ.
ए काय टाकतोय ते, काय आहे? अद्रक लसूणची पेस्ट आहे ना.
हळू आहे,
एकदम धमाकेदार बिर्याणीची तयारी चालू आहे.
ए
मसाला टाकलाय.
ठीक आहे, ऐक की कशाला?
ए रामबा, उठ, किती का दूध.
जोगदंड लाकडं आणल्यात.
टाक बाकी, बाकीचे टाक वाढले वाढले.
कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय, डोळ्यात धूर पण आहे बरोबर. परत बोल.
बाकी थांबू नको टाकू.
कोथिंबीर टाकून मस्तपणे
पण
चिकन धुण्यासाठी आमचं आगमन. चिकन धुण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. राजू बारंगळे आणि जोगदंडचं नाव काय रे?
आणि भाऊ.
अनिकेत जोगदंड यांनी खूप कष्ट घेतलंय चिकन धुण्यासाठी. आता कसं धुतात हे तर त्यांचं त्यांनाच माहिती आहे. किती किलो आणलेले चिकन?
2 किलो.
2 किलो.
मारू मला करता खाल्ला सांगा ना जरा.
किती वर्षापासून करतोय हे बिर्याणीचं?
13 वर्ष.
होय गणेश, कधीपासून करतोय?
13 वर्षाचा असताना. पहिला करायचा, आपला पंजोबा करायचा, मग आता मी करतोय.
तर मार्केटमध्ये तू नवीनच दिसला ना, त्यामुळं.
नवीन आला व्हिडिओ टाका.
काय चिकन टाका.
रामभाऊला केलं तू घाल.
बिर्याणी चिकनचा प्रवेश पातेल्यामध्ये.
रामभाऊ झाला गप. काढू साईडला. टाक टाक टाक.
नाही नाही, टाक टाक आता सगळं टाक.
काढू का नाही?
चिकनचा प्रवेश पातेल्यात.
हे बी मार. बघू, तीन नव्हतीच काढले का? हा, ते बाकीने मांजरा. बाकी बाकी मांजराला गोदा नाही.
बिर्याणीसाठी खूप मोठी धडपड चालू आहे या ठिकाणी सर्वांचीच मिळून. पण त्याच्यापेक्षाही वेगळी धडपड आहे एक आहे, पण ती धडपड पूर्ण होत नाहीये, त्याचा त्यांना खंत आहे.
मोठे झाले का? ढकलू का इकडून?
आता आली उकळी. चिकन तर टाकलं याच्यामध्ये. हे अजून काय किती वेळ आहे रे अजून याला?
एक 10-15 मिनिट.
किती?
10-15 मिनिटं फक्त.
10-15 मिनिटं.
आता तांदूळ टाकायचे.
तांदळाचा प्रवेश पातेल्यात.
पिशवी नको पिशवी राहू दे, लागेल.
किती होती ही बिर्याणी, केवढी होती? रामभाऊनी लाकडं आणल्यात. रामभाऊ, मी तुझं मनापासून स्वागत करतो, मनापासून मनापासून मनापासून. लाकडं विकडं आणल्यात, सर्व काय झालेलं आहे.
जाळायला मी आलोय.
बिर्याणीची तयारी चालू आहे एकदम जोरात. माझ्या युट्यूब चॅनलला स्वागत करतो. मी पुन्हा अगोदरच म्हटलं होतं की माझ्या युट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला पार्टी देणार. सगळ्या पोरांना माझ्या बिर्याणी मस्त तयार केली.
हो, तो बाकी बघ वर भरताय.
आपला गणेश सांगळे, आम्ही त्याला गोट्या म्हणतो, गाण्या म्हणतो.
हा, मग कुठे बसू? इथं बस.